Go great with so great and be great.
नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, आज आहे गुरुवार 21 डिसेंबर 2023. रोज आपण Kaun Banega Crorepati IDFC First Bank Daily Quiz ऑफलाईनचे प्रश्न सोडवत असतो. मी मागच्या 4 तारखेपासून गावी असल्याकारणाने म्हणजे कालपर्यंत या प्रश्नांची उत्तरं मला तुमच्यासाठी देता आली नाहीत. आजपासून पुन्हा आता फक्त दिवसाचा खेळ शिल्लक राहिलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला मी या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज आहे गुरुवार 21 डिसेंबर 2023. चला तर मग सोडवूया Kaun Banega Crorepati IDFC First Bank Daily Quiz offline. चला तर मग जाऊया आपण सोनी लिव्ह या ॲपवर. सोनी लिव्ह ॲपवर आपल्याला बॅनर शोधायचा आहे प्ले अलॉंगचा. हा आहे प्ले अलॉंगचा बॅनर, यावर आपण क्लिक करायचं आहे. आता आपण आलो आहोत प्ले अलॉंग या खेळाच्या स्क्रीनवर. इथे आपल्याला दिसत आहे IDFC First Bank Daily क्विजचं option, तर यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तुमच्या स्क्रीनवर आहे पहिला प्रश्न, आप पारिवारिक भरण पोषण उद्देश के तहत किसे पैसे नहीं भेज सकते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन बी, पोते. अगदी बरोबर आहे. हा होता पहिला प्रश्न. आणि आता दुसरा प्रश्न Kaun Banega Crorepati IDFC First Bank Daily Quiz ऑफलाईनचा तुमच्या स्क्रीनवर आहे. कौन सा अभिनेता एंग्री यंग मॅन के नाम से मशहूर है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, अमिताभ बच्चन. अगदी बरोबर आहे. हा होता दुसरा प्रश्न. आणि आता तिसरा प्रश्न Kaun Banega Crorepati IDFC First Bank Daily Quiz ऑफलाईनचा तुमच्या स्क्रीनवर आहे. न्यूटन की गति का प्रथम नियम क्या कहलाता है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन ए, जड़त्ता का नियम. अगदी बरोबर आहे. तर हा होता तिसरा प्रश्न. आणि आता चौथा प्रश्न Kaun Banega Crorepati IDFC First Bank Daily Quiz ऑफलाईनचा तुमच्या स्क्रीनवर आहे. IDFC First Bank के माध्यम से विदेश पैसे भेजने के लिए क्या विकल्प उपलब्ध है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन डी, सभी विकल्प सही. अगदी बरोबर आहे. हा होता चौथा प्रश्न. आणि पाचवा आणि आजच्या दिवसाचा शेवटचा प्रश्न Kaun Banega Crorepati IDFC First Bank Daily Quiz ऑफलाईनचा तुमच्या स्क्रीनवर आहे. टेलीफोन का आविष्कार किस दशक में हुआ है? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, 1870 के दशक में. अगदी बरोबर आहे. तर हे होते आजच्या दिवसाचे एकूण 5 प्रश्न की ज्यामुळे तुम्हाला मिळतील प्रत्येक प्रश्नाचे 100 प्रमाणे एकूण 500 गुण, की ज्यामुळे तुमची रँक बूस्ट होण्यासाठी तुम्हाला मदत होते. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. आभार.